आषाढी यात्रा काळामध्ये अधिकांश भाविक हे हळद कुंकू बुक्का खरेदी करतात. विशेषतः हळदीच्या कुंकवाला मोठी मागणी असते. सध्या पंढरपुरातील कुंकू कारखान्यामध्ये मोठ्या प्रमाणात हळद कुंकू तसेच बुक्का बनवला जातोय. यंदा किमतीमध्ये गतवर्षीच्या तुलनेत थोडी वाढ झाली असल्याचं कुंकू कारखानदारांनी सांगितलं आहे.
पंढरपूरचा जो काय विकास झालेला आहे केंद्राकडून, सातशे वर्षापूर्वीचं जुनं मंदिर त्यांनी तयार केलं, त्यासाठी दीड महिना पंढरपूरचं मंदिर बंद होतं. त्यामुळे भाविकांचा जो राहिलेला लोंढा आहे तो मोठ्या प्रमाणात येईल अशी आमच्या व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहे. आणि ते मंदिर बघण्यासाठी, विठुरायाची मूर्ती बघण्यासाठी जो काय पंढरपूरमध्ये वारकरी संप्रदाय आणि भाविक भक्त येणार आहेत, तर त्यांची संख्या साधारण आमच्या हिशोबाने दरवर्षीपेक्षा वीस ते पंचवीस टक्के जास्त असणार आहे. त्यामुळे आम्ही साधारण दोन महिन्यांच्या पूर्वीपासून हे काम चालू केलेलं आहे आणि सा वीस टक्के आम्ही वाढ करून काम केलेलं आहे.